तारापूर औद्योगिक क्षेत्रातील पेट्रोगेट मेटल या कारखान्यातील कामगारांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्यामुळे एकच खळबळ उडाली. ही घटना आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली असून सर्व कामगार कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ एकत्र आले आहेत. लगत असलेल्या डी चोपन्न आदित्य इंडस्ट्रीज या कारखान्यातील इनऑर्गॅनिक पिगमेंट उत्पादन डायर मशीनमध्ये सुकवताना कापडाची बॅग फाटून ते उत्पादन हवेत सर्वत्र उडाल्यामुळे लगतच्या कारखान्यातील कामगारांना त्याचा त्रास होऊ लागला असून वारंवार अशा प्रकारामुळे त्या ठिकाणी काम करणे कठीण झाले असून श्वसनासोबत त्वचेवर देखील त्याचा परिणाम दिसून येत आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून हवेतील गुणवत्ता परीक्षण करणारे यंत्र त्या ठिकाणी लावण्यात आले असून डायर तंत्रातून उत्पादन प्रक्रिया करताना उत्पादनातील कण हवेत मिसळू नये म्हणून डस्ट कलेक्टर लावण्यात आले नसल्याचे तपासणीत उघड झाले आहे.
काय झालं नेमकं इकडे, काय होते?
ॲक्च्युली आम्ही सकाळी अ, ज्यावेळी आलो त्यावेळी मी एक सुपरवायझर आहे, स्वप्नील बाबासाहेब पाटील माझं नाव आहे. पेट्रोगेट ग्राफिक्स या कंपनीमध्ये सुपरवायझर मी रोल करतो. माझं नाव स्वप्नील बाबासाहेब पटोळे आहे. ग्रेटपिक्स पेट्रोगेट या कंपनीमध्ये मी सुपरवायझर इंजिनियरचं काम करतो. तर रिसेंटली सकाळी ज्यावेळी आम्ही काम करण्याच्या वेळी एक जोरात जास्त गॅस आला. हा जो गॅस आहे अल्प अल्प प्रमाणामध्ये आधी याचा, त्यासाठी जी बाजूची कंपनी आहे डब्ल्यू फिफ्टी फोर आदित्य म्हणून, यांना आम्ही ही तक्रार केली होती की हा असा असा प्रॉब्लेम आमच्या इथे होतोय. तर त्यांनी येऊन व्हिजिट करून गेले. त्यावेळी आम्हाला ते बोलले होते की आम्ही हा जो साईट पीस आहे जिथून तुमचा गॅस लिकेज होतोय तो आम्हाला दाखवा, आम्ही कव्हर करतो. तर आम्ही त्यावेळी मान्य केले की ठीक आहे बाबा, कव्हर झाल्यानंतर हा गॅसचा आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही किंवा काय. तरी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा त्यांनी ऍक्शन घेतली ना घेतली सर माहीत नाही. पण आज सकाळी मॉर्निंगला ज्यावेळी ह्या गॅसचा आम्हाला जास्त त्रास झाला, म्हणजे अति जास्त प्रमाणामध्ये हा जो गॅस आहे तो आमच्यामध्ये आला, तर त्या- आमच्यामध्ये जे लेडीज होत्या, जे असेंब्ली युनिटमध्ये होत्या, त्या दोन तीन लेडीजला भरपूर प्रॉब्लेम झाला, गॅ म्हणजे डोकं दुखणे किंवा उलट्या वगैरे या सगळ्या बऱ्याच गोष्टी झाल्या. त्याच्यामुळे सगळे आम्ही एम्प्लॉय बाहेर आलो आणि ही तक्रार करण्यासाठी आम्ही बाजूच्या प्लांटमध्ये एका हेल्पर किंवा मॅनेजरच्या इकडे गेलो, तर ते म्हणले की असा कुठलाच प्रकारचा गॅस इथे येत नाही. आणि ती जर माणसं तुम्ही बघाल तर ही सगळी टोटल पिवळी पडलेली आहे त्या गॅसमुळे. हा काय कलर बिलर कंपनीमध्ये त्यांच्या तयार होत नाही. हा जो एक गॅसचा प्रकार आहे त्याचा त्रास त्यांना सुद्धा होतोय आणि इनडायरेक्टली आम्हाला सुद्धा होतोय. त्याचा आम्हाला भरपूर प्रॉब्लेम होतोय. आम्ही जे सर्वसामान्य माणसं आहेत सर, गावावरून आम्ही पोटं भरण्यासाठी इथे आलेलो आहेत आणि प्रत्येक वेळी जर हा जो आपल्याला जो त्रास होणार आहे जर असंच चालत राहिला तर आमच्यासारख्या माणसाने जायचं कोण आणि करायचं काय? या सणासुदीच्या दिवशी जर एक घरातला करता पुरुष किंवा करता लेडीज जर बेडवर असली किंवा काय असतं, त्या कुटुंबातल्या माणसाने करायचं काय? याची सर्वस्व जी जबाबदार आहे तो डब्ल्यू फिफ्टी फोरचा मालक आदित्यवाला जो कोण आहे तो असणार आहे साहेब.